बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मार्च आणि एप्रिल असं दोन महिन्याचं मानधन रखडलंय. लोकसभा निवडणूक आणि लग्नसराईची धामधूम असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. रखडलेलं मानधन त्वरित मिळावं, अन्यथा निवडणुकीच्या काळात तीव्र आंदोलन छेडू असा इशारा अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांनी दिलाय. राज्यात महिला आणि बालविकास विभागामार्फत सुमारे एक लाख अंगणवाडी केंद्र आहेत. त्यात सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी कार्यरत आहेत. समाजातील कुपोषण आणि बालमृत्यूचं प्रमाण कमी करणं, गरोदर आणि स्तनदा मातांना पूरक पोषण आहार देणं, तीन ते सहा वर्षाच्या बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणं, किशोरी मुलींना आरोग्य आणि स्वच्छतेबाबत मार्गदर्शन करणं, बालकांचं लसीकरण करणं अशी महत्त्वाची दैनंदिन कामं अंगणवाडी सेविका गाव पातळीवर करत असतात. या दोन लाख अंगणवाडी सेविकांना मार्च आणि एप्रिल महिन्याचं मानधन मिळालं नसल्यानं कुटुंबाची गुजराण कशी करायची असा प्रश्न सेविकांसमोर उभा राहिलाय. मुळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनाकडून अत्यल्प मानधन मिळतं, तेही वेळेवर मिळत नसल्यानं त्यांना आर्थिक टंचाईला सामोरं जावं लागतंय. सध्या लग्न सराई आणि सण समारंभामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन मिळणं अपेक्षित आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मार्च आणि एप्रिल या महिन्याचं रखडलेलं मानधन तातडीनं देऊन त्यांची उपासमार थांबवावी, अन्यथा अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका ऐन निवडणुकीच्या काळात तीव्र आंदोलन करतील असा इशारा अंगणवाडी सेविका संघटनेनं दिलाय.